नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शैक्षणिक वर्ष दोन हजार वीस दोन हजार एकवीस या वर्षातील इयत्ता पहिली ती पहिली वर्गाचे विद्यार्थी स्टुडंट पोर्टलवर कशा पद्धतीने अपलोड करायचे याविषयीच्या माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. सर्वप्रथम एखादं ब्राउझर ओपन करू. मी क्रोम ब्राउझर ओपन करतो आणि या क्रोम ब्राउझरच्या सर्च इंजिनमध्ये आपण student database S T U D N student database असं टाकून जरी आपण सर्च केलं तरीही आपल्याला आपली ती साईट येऊन जाईल. स्टुडंट डाटाबेस या ठिकाणी आपण ओके करू. या ठिकाणी पहा, स्टुडंट पोर्टल आपल्या समोर आता ओपन झालेलं आहे. या उजव्या कोपऱ्यामध्ये लॉग इन पॅनल दिसतो आपल्याला. या ठिकाणी आपण शाळेचा युडायस या ठिकाणी टाकावा आणि त्या ठिकाणी खाली आपल्या शाळेचा पासवर्ड, युडायस आणि पासवर्ड टाकल्यानंतर या ठिकाणी एंटर कॅप्चा जे आहे या ठिकाणी कॅप्चा आपण एकदा हे रिलोड करू, दुसरा कॅप्चा घेऊ, फ्रेश करू आणि आपण या ठिकाणी कॅप्चा टाकून देऊ. कॅप्चा टाकल्यानंतर आपण याला लॉग इन करू. शाळेचा युडायस, पासवर्ड आणि कॅप्चा टाकून आपण लॉग इन केलं. अशा पद्धतीनं लॉग इन झाल्यानंतर माझ्या शाळेच्या या ठिकाणी पोर्टल ओपन झालेलं आहे. पोर्टल ओपन झाल्यानंतर मित्रांनो, पहिल्यांदा आपण जी काही माहिती आहे ती एकदा पाहून घ्यावी आणि पुन्हा याला सेव्ह करून घ्यावं, म्हणजे आपली माहिती ती अपडेट होत राहते. हे डाटा अपडेट सक्सेसफुल. त्यानंतर आता आपल्याला पहिल्या वर्गाच्या विद्यार्थ्यांची एंट्री करायची आहे. पहिला वर्ग जे काही नवीन विद्यार्थी आहेत पहिल्या वर्गात येणारे आपले, ते आपल्या पोर्टलमध्ये अपलोड करायचे. त्यासाठी आपण या ठिकाणी जी एक्सेल टॅब दिसते या एक्सेल टॅबमध्ये डाउनलोड पर्सनल यावर क्लिक करूया. डाउनलोड पर्सनलवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर या ठिकाणी एक टॅब दिसते पहा, सिलेक्ट स्टँडर्ड. या ठिकाणी आपण पहिला वर्ग घेऊया. पहिल्या वर्गाचे आपल्याला विद्यार्थी अपलोड करायचे आहेत म्हणून आपल्याला पहिल्या वर्गाची एक्सेल शीट डाउनलोड करावी लागेल. या ठिकाणी स्ट्रीम आहे, हे not applicable आणि या ठिकाणी डाउनलोड फाईलवर आपण क्लिक करू. डाउनलोड फाईलवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक्सेल शीट डाउनलोड होण्यासाठी आता तयार आहे. मग आपण या एक्सेल शीटला लोकेशन देऊ. मी डेस्कटॉप लोकेशन देतो, म्हणजे ही एक्सेल शीट आपली आपल्या डेस्कटॉपवर सेव्ह होईल, आपल्याला लवकर सापडेल. रेडमी फाईल आहे, हिला आपण सेव्ह करून घेऊ. आणि आता पाहू आपली फाईल आपली इथं डाउनलोड झालेली आहे. हे पहा. आता ह्या फाईलमध्ये आपलं आपल्या विद्यार्थ्यांची माहिती कशी भरायची, तर आपण ह्या एक्सेल फाईलला डबल क्लिक करूया.
या ठिकाणी आपली एक्सेल फाईल ओपन झालेली आहे. आता याच्यामध्ये माहिती आपण इथं जर भरलं तर माहिती आपली काही घेत नाही. मग आपण काय करूया, या ठिकाणी ऑप्शनचे टॅब दिसते, या ऑप्शनवर ऑप्शन टॅबवर क्लिक करा आणि या ठिकाणी हे protect me from unknown content आणि अनेबल this content असे दोन टॅब आहेत. मग आपण वरच्याला जे सिलेक्ट आहे ते काढून आपण खालच्या अनेबल this content ह्या टॅबला क्लिक करू आणि ओके करू. अशा पद्धतीनं आपल्या समोर आता आपले विद्यार्थी इन्सर्ट करण्यासाठी एक टॅब आलेले आहे. इन्सर्ट, आणि विद्यार्थी इन्सर्ट केल्यानंतर काही चुकलं असेल तर आपण या ठिकाणी अपडेट करू शकतो आणि तेच विद्यार्थी या ठिकाणी डिलीट पण करू शकतो. मग आता आपल्याला नवीन माहिती भरायची आहे, इन्सर्ट करायची आहे, म्हणून आपण इन्सर्ट टॅबवर क्लिक करूया. इन्सर्ट टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्या समोर आता एक माहिती भरण्यासाठी बॉक्स आलेला आहे. या पहिल्या बॉक्समध्ये स्टुडंट नेम, फर्स्ट नेम आपल्या या ठिकाणी टाकायचं आहे. त्याच्यानंतर मिडल नेम म्हणजे वडिलांचं नाव आणि लास्ट नेम म्हणजे आडनाव. त्याच्यानंतर ते विद्यार्थ्यांची जन्मतारीख, या ठिकाणी महिना आणि या ठिकाणी वर्ष. त्याच्यानंतर जेंडर मेल फिमेल आणि या ठिकाणी आईचं नाव. त्यानंतर रिजनल या ठिकाणी सिलेक्ट करूया हिंदू. कॅटेगरी जे कोणती असेल कॉस्ट, ते कॉस्ट आपण त्या कॉस्टनुसार ती कॅटेगरी आपण सिलेक्ट करूया. त्या ठिकाणी किती स्टँडर्ड फर्स्ट आहेच, डिव्हिजन एक सिलेक्ट करूया. त्याच्यानंतर आपण त्या विद्यार्थ्याला शाळेमध्ये ॲडमिशन दिल्यानंतर त्याचा जो काही जनरल रजिस्टर नंबर आहे, प्रवेश क्रमांक आपण म्हणू त्याला, तो प्रवेश क्रमांक आपण या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर या विद्यार्थ्यांचा प्रवेश कोणत्या तारखेला झालेला आहे. आता माझ्या विद्यार्थ्यांचा प्र प्रवेश पंधरा जूनला झाला, पंधरा जून दोन हजार वीस, म्हणून मी पंधरा जून दोन हजार वीस सिलेक्ट केलं. आणि आता या ठिकाणी इनिशियल ॲडमिशन त्या विद्यार्थ्याला कोणत्या याच्यात पाहिजे, फर्स्ट स्टँडर्डमध्ये पाहिजे. अशा पद्धतीनं आपण ही माहिती भरलेली आहे. विद्यार्थ्यांचं पूर्ण नाव, त्यानंतर विद्यार्थ्याची जन्मतारीख, मेल फिमेल जे काय असेल ते, आईचं नाव, धर्म आणि जे काही कॅ जात जातीनुसार कॅटेगरी येईल तो कॅटेगरी, संवर्ग आणि या ठिकाणी आपण डिव्हिजन सिलेक्ट केलं. त्याच्यानंतर या ठिकाणी जनरल रजिस्टर नंबर टाकी टाकला आणि या ठिकाणी प्रवेश दिनांक टाकून या ठिकाणी त्या वर्ग विद्यार्थ्याला पहिल्या वर्गामध्ये आपण ॲडमिशन दिलेलं आहे. एवढी माहिती भरल्यानंतर ही माहिती आपण या ठिकाणी सेव्ह करूया. हे पहा, रेकॉर्ड सक्स इन्सर्टेड सक्सेसफुली, म्हणजे आपण जी काही माहिती भरलेली आहे ती आता पूर्ण झालेली आहे भरून. आता आपला दुसऱ्या विद्यार्थ्याची माहिती भरायची असेल तर आपण याच पद्धतीनं ही माहिती भरून सेव्ह करायचं. पुन्हा तिसऱ्या विद्यार्थ्याची, जेवढे काही विद्यार्थी आपल्याकडे असतील त्यावेळेस फक्त माहिती भरायची आणि सेव्ह करायचं, म्हणजे आपले नाव ॲटोमॅटिक आपल्या एक्सेल फाईलमध्ये ते सेव्ह होत असतात. आता माझी पूर्ण माहिती भरल्यानंतर आपण या ठिकाणाहून क्लोज करूया आणि क्लोज केल्यानंतर या ठिकाणी सेव्ह अँड क्विट या पद्धतीचे टॅब आहे उजव्या कोपऱ्यामध्ये, याला आपण सेव्ह अँड क्विट करूया. अशा पद्धतीनं आता आपण आपली भरलेली माहिती आपल्या एक्सेल शीटमध्ये आली का ते पाहू. एक्सेल शीट ओपन करा. हे पहा, या ठिकाणी आता त्या विद्यार्थ्यांचा जनरल रजिस्टर नंबर आलेला आहे, अकॅडमिक इयर आलेलं आहे, स्टँडर्ड नाव, विद्यार्थ्यांचं नाव, प्रवेश दिनांक, जी काही माहिती आपण आता भरली ती पूर्ण माहिती आपल्या ह्या एक्सेल शीटमध्ये आलेली आहे. आता ही एक्सेल शीट आपणाला हे एक्सेल शीटला C V S comma delimited या फॉर्मॅटमध्ये सेव्ह करून ती फाईल आपल्याला अपलोड करावी लागेल, अन्यथा ही एक्सेल शीट आपल्या पोर्टलमध्ये अपलोड होणार नाही. म्हणून आपण हिला आता याचा फॉर्मॅट कसा चेंज करायचा पहा. या ठिकाणी आपण को कोपऱ्यामध्ये डाव्या कोपऱ्यामध्ये क्लिक करू आणि सेव्ह ॲज करू. सेव्ह ॲज केल्यानंतर सेव्ह ॲजचा जो काही टाईप आहे या टाईपला क्लिक करा आणि या ठिकाणी पहा C S V comma delimited, C S V comma delimited हा फॉर्मॅट आपण सिलेक्ट करायचा आहे, C S V comma delimited. त्याच्यानंतर मग ही फाईल आपलं लोकेशन देऊ आपण, डेस्कटॉपवरच देऊ कारण आपल्याला लवकर सापडेल अपलोड करण्या अपलोड करण्यासाठी. आणि मग या ठिकाणी सेव्ह करू. मग आता या ठिकाणी तुम्हाला सेव्ह करायचं का म्हणतो या ठिकाणी येस, आणि अशा पद्धतीनं आपली फाईल आता या ठिकाणी आलेली आहे आपण डेस्कटॉपवर. हे जे ए दिसते याचा अर्थ हे कॉमा डेलिमिटेडची फाईल आहे. या ठिकाणी पण आपल्याला Microsoft Excel comma delimited separated values file असे दिसते. यस, म्हणजे आपली ही जी काही एक्सेल फाईल होती ही फाईल आता कॉमा डेलिमिटेड या फॉर्मॅटमध्ये रूपांतरित झालेली आहे, ट्रान्सफर झालेली आहे. आता ही फाईल आपण या ठिकाणाहून अपलोड करू. आपण परत एकदा पोर्टलवर येऊ.
पोर्टलवर आल्यानंतर पुन्हा एक्सेल एक्सेल आता इथं आपण डाउनलोड पर्सनल केलं होतं, आता डाउनलोड केलं आणि ती माहिती भरली. पुन्हा आता आपण याला आता अपलोड करू आपण, म्हणून अपलोड पर्सनल या ठिकाणी चूज फाईल. आपण जी काही आता फाईल बनवली होती कॉमा डेलिमिटरची ती डेस्कटॉपवर होती, म्हणून डेस्कटॉप लोकेशन घेतो मी. आणि या ठिकाणी डेस्कटॉप लोकेशन घेतल्यानंतर आपण कॉमा डेलिमिटरची फाईल या ठिकाणी पाहू, या ठिकाणी आहे पहा, याला ओके आणि ओपन. या ठिकाणी आपली कॉमा डेलिमिटरची फाईल आलेली आहे सी एस व्ही फॉर्मॅटमध्ये. याला upload first step, first step complete झाली, ओके म्हणू आपण. आणि याला आता सेकंड स्टेप. आणि अशा पद्धतीनं आपला हा विद्यार्थी, माझ्याकडे एकच विद्यार्थी होता, एक विद्यार्थिनी होती, ती विद्यार्थिनी या ठिकाणी आता आपल्या पोर्टलमध्ये ती आलेली आहे, अपलोड झालेली आहे. या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांचं स्टुडंट I D पण या ठिकाणी आलेला आहे आणि हे स्टेटस ॲक्सेप्टेड. अशा पद्धतीनं आता आपण हे आपल्या पोर्टलमध्ये आले किंवा नाही या रिपोर्टवरून चेक करूया. रिपोर्ट एच एम लेवल्स, त्याच्यानंतर स्टुडंट कॅटलॉग ठिकाणी दोन हजार वीस एकवीस, स्टँडर्ड फर्स्ट डिव्हिजन आणि हे कॅटलॉग टाईप रेग्युलर आणि याला गो म्हणू आपण. आपला विद्यार्थी या ठिकाणी पहा, एकही विद्यार्थी नव्हता आपला अगोदर, तो आता या ठिकाणी आलेला आहे. अशा पद्धतीनं आपण सुद्धा आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांचे इयत्ता पहिल्या वर्गाचे प्रवेश स्टुडंट डाटाबेस या पोर्टलवर, स्टुडंट पोर्टलवर आपण अपलोड करू शकतो. धन्यवाद.